नमस्कार, केडीज किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. गणपती बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि त्यानंतर आज गौरींचंही आगमन होत आहे. आज आहे ज्येष्ठ गौरी आवाहन आणि त्यानिमित्तानं मी आमच्या घरातील गौरी आवाहनाचा एक छानसा व्हिडिओ तुमच्यासाठी घेऊन आली आहे. चला तर मग एक छोटीशी झलक पाहूया घरातल्या गणपती बाप्पांची आणि गौरींची. छानसा सुंदर असा हा आमच्या घरातला बाप्पा, ज्याला पाहून कितीही पाहिले तरी मन काही भरत नाहीये. आणि त्या पाठोपाठ आज आलेल्या गौरी. आज व्हिडिओ करण्याचं निमित्त म्हणजे या माझ्या माहेरच्या गौरी आहेत, ज्यांना आज चाळीस वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि अगदी माझ्या लहानपणापासनं मी हे पाहत आली आहे. आईनं सुरुवात केलेल्या ह्या गौरी गणपतींना आज चाळीस वर्ष झाली आहेत हे म्हणताना सुद्धा किती मोठा काळ लोटलाय हे जाणवतंय. पण त्यांच्या आगमनाची उत्सुकता मात्र आजही तितकीच, त्यांचं सगळं करण्याचा जो उत्साह आहे तो आजही तितकाच आहे, त्यामध्ये मात्र किंचितही फरक झालेला नाही. हे आजही काम करताना जाणवतं. जो शाळेत असताना असायचा की मी आल्याशिवाय गौरी बसवायची नाहीये तू, हे आजही आईला सांगितलेलं मी आठवतं की मी आल्यानंतरच सगळं करणार, आणि तोच उत्साह आजही आहे. लग्न झालंय, लग्नानंतर बरेच वर्ष आईकडे येता आले नाहीये, पण यावर्षी मात्र मी आवर्जून आईकडे आली आहे आणि त्यानिमित्ताने हा छानसा योगही मला साधता आलाय की चाळीस वर्ष पूर्ण होण्याच्या निमित्तानं आईच्या घरातल्या गौरींचा आणि गणपती बाप्पांचा छानसा व्हिडिओ मला घेता आलाय. चला तर मग सुरुवात करूया. ज्येष्ठ गौरी आवाहनामध्ये काय काय करतात हे आमच्याकडची जी पद्धत आहे आईकडची ती बघूया आपण. छानशी दारामध्ये रांगोळी घातलेली आहे. अर्थातच आता फ्लॅट सिस्टम आहे, बैठी घरं नाही आहेत, त्यामुळे जागा अपुरी पडते, पण त्यामध्येही जितकं काही करता आलंय तेवढं उत्तम प्रकारे घेण्याचा प्रयत्न मी केलेला आहे. आईच्याच बाजूला राहणाऱ्या ज्या आहेत सख्खे शेजारी आमचे म्हणता येईल, त्यांचीही गौरी आहे, तीही मी या व्हिडिओमध्ये घेतली आहे, कारण एकाच वेळी आम्ही तिचं पूजन करून घरामध्ये घेतो. तर सुरुवातीला ही सगळी जी पूर्वतयारी केली आहे त्याचा छोटासा व्हिडिओ मी हा घेतलेला आहे. जे हळदी कुंकू ओले करून ज्याची पावलं आपण उमटवतो, तर दारामध्ये आता तुळशी वृंदावन घराच्या बाहेर जर बैठक घर असेल तर असतं, पण इथे ते नाही, त्याच्यामुळे जी तुळस आहे ती दारामध्ये घेऊन छानशी रांगोळी घालून तिथे गौरींचं पूजन करून नंतर आम्ही त्या घरामध्ये घेतो. तर इथे छान तुळशीच्या भोवती रांगोळी काढून पाटावरती गौरींना एका ताटामध्ये किंवा मोठ्या परातीमध्ये घेऊन बाहेर आधी दारामध्ये त्यांचं पूजन केलं जातं आणि नंतर त्यांना आम्ही छानपैकी उत्साहाने घरामध्ये घेतो. तर इथे आई आणि जेवढ्या काही सुवासिनी आहेत त्या सगळ्याजणी दारामध्ये छानपैकी आधी गौरींचं पूजन करतात. पाणी, दूध सगळं शिंपडून, हळद, कुंकू, फुलं सगळं वाहून इथे त्यांचं छान आधी पूजन केलं जातं. आणि इथे जे तुम्हाला दिसत आहेत ह्या आहेत फुलांच्या गौरी म्हणता येईल किंवा निसर्ग या काळामध्ये अर्थातच आपल्याला भरभरून देत असतो, तर त्याच्याच पूजा करण्याचं एक निमित्त म्हणता येईल, ज्यामध्ये बऱ्याच प्रकारच्या झाडांची पानं येतात. त्याची नावंही मी पुढे सांगेनच. इथे सगळ्याजणी आधी आम्ही पूजा करून घेतोय. तर या फुलांच्या गौरींमध्ये बऱ्याच प्रकारची, तर इथे सात प्रकारची आईला पानं मिळाली होती, ती तिने घेतलेली आहेत. त्यामध्ये आहे तेरडा, लवा, माका, रुई, झेंडू, आंबा आणि आणखी जशी मिळतील त्या प्रकारची पानं घेऊन त्यांची पूजा केली जाते. निसर्गाबद्दल आपण कायमच कृतज्ञ असलो पाहिजे. छानपैकी इथे आम्हा सगळ्यांची गौरींची पूजा करून झालेली आहे. त्यानंतर मी तुळशीची पण पूजा करून घेणार आहे. गौरींचं आगमन म्हणजे सुखसमृद्धीचं घरात आगमन. त्यांच्या येण्याने नुसताच आनंद येतो घरामध्ये असं नाही, सुख समृद्धी मागे चालतच येतात. घरातले दुःख आपण आपोआप विसरून जातो. त्यांच्या करण्यामध्ये आपल्याला काहीही आठवत नाही. आपले त्रास सगळं काही आपण त्यांच्या येण्याच्या आनंदात नक्कीच विसरतो आणि प्रत्येक वेळी नव्याने आनंदाने तितक्याच उत्साहाने त्यांचं स्वागत करतो. अशा प्रकारे इथे सगळ्यांची पूजा करून झाल्यानंतर आता गौरींना घरात घेण्याची वेळ आली.
काही ठिकाणी दोन गौरी असतात तर काही ठिकाणी एकच गौर बसवली जाते. तर इथे आईच्या घरात दोन गौरी आहेत, ज्येष्ठा कनिष्ठा, रिद्धी सिद्धी म्हणू शकतो. तर ही आहे आम्हा शेजाऱ्यांची एकच गौरी. त्यांच्या घरामध्ये मात्र एकच आहे. गौरी घरात घेताना इथे पुन्हा एकदा तिला औक्षण केलं जातं दारामध्ये आणि मग तांदळाचा जो कलश भरून ठेवतो तो ओलांडून ती घरात येते. सोन पावलांनी येते. घरात घेताना तिला तसंच म्हणून घरात घेतलं जातं. गौरी आल्या कशाच्या पावली, गौरी आल्या हळदी कुंकवाच्या पावली, गौरी आल्या कशाच्या पावली, गौरी आल्या सोन्याच्या पावली. अशाच प्रकारे त्या आल्यानंतर घर धनधान्याने समृद्धच होतं. आनंदाची, सुखाची, समृद्धीची सगळ्याची घरात भरभराट होते. अशा प्रकारे गौरींचं घरात आगमन झालेलं आहे. इथून तिला जिथे देवघर आहे तिथे नेऊन पुन्हा एकदा तिची पूजा केली जाते. पुन्हा एकदा सगळ्या जणी तिचं हळदी कुंकू वाहून पूजन करतात. आणि आज पहिल्या दिवशी घरात गौरींना आईकडे तांदळाची भाकरी आणि मेथीची भाजी याचा नैवेद्य दाखवला जातो. चला तर मग आईच्या गौरी घरात घेतोय आपण. गौरींना आणायला मुराळी पाहिजेच. माहेरी यायचं म्हटलं तर मुराळी हवाच. तर ही आमच्या घरातली बच्चे कंपनी. ज्या फुलांच्या गौरी आहेत त्या अशा प्रकारे त्यांच्या डोक्यावर ठेवून त्यांचे पाय धुवून गंध लावून पूजा करून मग जे आपण हळदी कुंकू भिजवून घेतलं होतं त्याची पावलं उमटवली जातात तुळशीपासून घरामध्ये, जे संपन्नतेचं प्रतीक असं म्हणता येईल. अशा प्रकारे मुठी बंद करून छान छोट्या अगदी सुंदर असे लक्ष्मीचे पाय म्हणता येतील असे उठवत त्यांना उंबऱ्यापाशी आल्यानंतर तामानामध्ये कुंकवाचं पाणी करून त्याच्यामध्ये आधी त्यांचे चेहरे पाहिले जातात. ही माझी वहिनी जिने हातामध्ये गौरी घेतलेले आहे, ती त्यांना घेऊन घरामध्ये गौरींचं आगमन होणार आहे. इथे कुंकवाच्या पाण्यात आधी गौरींचे चेहरे पाहिले जातात आणि नंतर तांदळाचा कलश ओलांडून गौरींना घरात घेतलं जातं. त्यानंतर त्याच प्रकारे फुलांच्या गौरींनाही त्याच मानाने घरामध्ये घेतो. त्यानंतर थेट आपण येतो आधी देवघराकडे. तिथे पुन्हा एकदा हळदी कुंकवाची पावलं उमटवून गौरीला पाटावर ठेवून इथे पुन्हा एकदा सगळेजण त्यांची पूजा करतात. पुन्हा एकदा सगळ्या जणी जे होतो ते आम्ही हळदी कुंकू पाहून गौरींची पूजा करून देव्हाऱ्यातही देवांची हळदी कुंकू वाहून औक्षण करून घेतो. गौरींचं घरात आल्यानंतर कितीही कोड कौतुक करावं तितकं कमीच. माहेरी आल्यानंतर माझ्यातही भलताच उत्साह संचारतो सगळं करण्याचा, कारण माहेरपणाला आल्यानंतर प्रत्येक लेकीच्या अंगात एक प्रकारचा आळस येतो. इतर वेळेस माझ्याकडेही तो येतो, पण जर मी गौरी गणपतीसाठी येणार असेल तर मात्र तो कुठला कुठे पळून जातो ते मलाही कळत नाही आणि मी तितक्याच उत्साहानं त्यांची तयारी करण्यात गुंग होऊन जाते. अशा प्रकारे इथे पुन्हा एकदा सगळ्यांनी गौरींचं हळद कुंकू वाहून पूजा करून घेतली आहे. आता पुन्हा एकदा पूर्ण घर आपण त्यांना फिरवणार आहोत. प्रत्येक घराचा कानाकोपरा त्यांना आपण फिरवून आणतो. त्याचप्रमाणे सगळीकडे हळदी कुंकवाची पावलं उमटवली जातात आणि पुन्हा एकदा किचनमध्ये आल्यानंतर तिथेही ठेवून त्यांची पूजा केली जाते.
इथे हळदी कुंकवाची रांगोळी काढून घेऊन पुन्हा एकदा इथे आणून त्यांना पूजा करून आपण घेत आहोत. पूर्ण घरात त्यांनी वास करावा, सगळीकडे उदंड आणि भरभरून त्यांनी असं त्या देतच आहेत आणि दिलेलंही आहे. आणि आईचं घर मात्र कायम छान त्यांच्या येण्याने भरलेलं आहे. असा हा आजचा व्हिडिओ छानपैकी मी इथे घेतलेला आहे. गौरीही आमच्या आज विराजमान झालेल्या आहेत गणपती बाप्पांच्या सोबत. तुमच्याही कडच्या गौरी विराजमान झाल्याच असतील तर फोटो मला कमेंटमध्ये नक्की टाका आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला हा मला नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर अशा ह्या आमच्या देखण्या गौरी आणि गणपती बाप्पा. धन्यवाद.